अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थांचे एक दिवसाचे पारायण कसे करावे? स्वामी चरित्र सारामृत सर्वात सोपी पद्धत कोणती आहे? चला तर आज आपण जाणून घेऊया. स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण करायचे असेल तर ते शक्यतो गुरुवारी करा. गुरुवारी शक्य नसेल तर तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी किंवा तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी तुम्ही केले तरी सुद्धा चालू शकते किंवा कोणत्याही शुभ योगावर, जसंच की पौर्णिमा असेल, गुरुपुष्पामृत योग असेल, अशा योगावरती तुम्ही एक दिवसीय पारायण केले तरी सुद्धा चालेल. महिला, पुरुष, मुलं मुली अगदी प्रत्येक जण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुम्ही पूजा मांडणी करून तिथे सुद्धा पारायण करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर बसून पारायण केले तरी सुद्धा चालू शकते. देवघरासमोर बसून पारायण करायचे असेल तर बसण्यासाठी आसन घ्यायचे आहे. देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर एखाद्या चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचे, तिथे महाराजांचा फोटो ठेवायचा. महाराजांची मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवायची. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, धूपबत्ती, डाव्या हाताला घंटी, उजव्या हाताला शंख ठेवून याप्रमाणे तुम्ही तिथे बसून जरी पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतो. आता स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे किंवा एक पारायण म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता जेव्हा आपण संपूर्ण वाचतो तर त्याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण. तर या पद्धतीने एक दिवसीय करताना तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही स्वामी चरित्र सारामृत पाठ करू शकता किंवा त्याचे पारायण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 पर्यंत या वेळेत सेवा करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात त्या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांची मूर्ती अभिषेक करून घ्यावी.
काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवावा, तो महाराजांना दाखवावा आणि महाराजांची आरती करावी. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर महाराजांची आरती करावी व जो दाखवलेला नैवेद्य आहे तो दिवसभरामध्ये कधीही आपल्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर या पद्धतीने स्वामी चरित्र सार अमृताचे एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःच्या घरी किंवा तुम्ही बाहेर माहेरी वगैरे कुठे आहात तिथे सुद्धा करू शकता किंवा जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्ही स्वामींची सेवा किंवा स्वामी चरित्र सार अमृताचा पाठ करू शकता. आणि ज्या दिवशी पारायण केलेला आहे त्या दिवशी शक्य झालं तर ब्रह्मचर्य पालन करावाच. त्या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये बनवू नका किंवा तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. त्या दिवशी प्राण घेऊ नका आणि सर्वात महत्त्वाचं ते शक्य असेल ते दान करा आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र असेल तर केंद्रात जाऊन महाराजांचे दर्शन घ्या. केंद्र नसल्यास तुम्ही घरातही केलं तरी चालू शकते. आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ.